रामकृष्ण हरी. आपण पहिले या शेतामध्ये व्हिडिओ बनवलेला होता आणि तो सर्व मंडळींना बघितला, व्हायरल झाला आणि त्यावरती बऱ्याचशा कमेंट आलेल्या आहे का लागवड केल्याच्या नंतर किती दिवसांनी फवारणी मारायची, लागवड केल्याच्या नंतर किती दिवसांनी खत टाकायचं आणि लागवड पद्धत कशी, सर्व माहिती सविस्तर सांगा, अशा बऱ्याच जणांच्या कमेंट आलेल्या आहे. तर सांगायचं तात्पर्य, माझं काम आहे फक्त पट्ट्या पाडणे. मी पट्ट्या पाडायचं काम करत असतो, पण ज्यांचा महत्त्वाचा अनुभव आहे, जे शेतकरी आहे त्यांच्या मुखातनंच आपण विचारपूस करून घेणार आहोत का याला तुम्ही काय आतापर्यंत काय काय केलं आणि काय कसं नियोजन केलं. सर्वप्रथम आपण पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, ही जी आपली जी पट्टी आहे, ही पट्टी आपल्याला 4.5 ते 4.75 फुटाची आपण पट्टी पाडलेली आहे. आणि प्लस त्यांचे ठिबकची जी सिस्टम आहे ती सिस्टम आपण त्यांनाच विचारू. तुम्ही हे किती फुटावर ठिबकचं सिस्टम केलेलं आहे?
दोन नळ्याचं अंतर 2.5 फूट.
दोन नळ्याचं अंतर 2.5 फुटावरती टाकलेलं आहे. हा, 2.5 फुटावरती दोन नळ्यांचं अंतर टाकलेलं आहे. आता एक महत्त्वाचा पॉईंट असा आहे, औषधाचं नाव मला नाही सांगता येणार, कारण आम्ही काही औषधाची मार्केटिंग करत नाही. आमचा तो व्यवसाय नाही, आम्ही शेतकरी माणसं आहे. तर कांदा लावण्याआधी खाली हे मिळतं, काय म्हणतात त्याला, ते औषध मिळतं, फवारणी करावं लागते. कांदा ज्या दिवशी आपल्याला कांदा लागवड करायचा आहे त्या दिवशी फवारणी खाली केली म्हणजे गवतड उगत नाही, म्हणजे तण उगत नाही. आमच्या भाषेत त्याला गवत म्हणतात, तण उगत नाही. आणि नंतर किती दिवसाचे झाल्यास नंतर फवारणी मारायला चालते माऊली?
16 ते 17 दिवसानंतर.
16 ते 17 दिवसानंतर.
कांदा लावल्यानंतर.
कांदा लावल्याच्या नंतर 16 ते 17 दिवसांनी फवारणी मारायला चालते.
हो, चालेल.
आपण आता शेतकऱ्याच्याच मुखातून विचारपूस करतोय. 16 ते 17 दिवसाच्या नंतर वरतून थोडंफार गवत आलेलं असतं, त्याला फवारणी मारायला चालते. हा राहिला प्रश्न अजून कुठला, तर तो असा खत नियोजन. आता खत नियोजन असं असतं, ज्यांच्याकडे शेणखत आहे त्यांनी एकरी कमीत कमी 3 ते 4 ट्रॅक्टर खत सोडायला पाहिजेत. वरतून खत नाही टाकलं तरी चालतं, मग शेणखताची पावर जास्त असते, कांदा व्यवस्थित येतो. प्लस मला अजून एक कमेंट अशी आलेली होती एका भैयाची का कांदा फुगवणीसाठी काही औषध आहे का? कांदा फुगवणीसाठी भरपूर औषध आहे माऊली, परंतु त्या औषधाचे आम्ही नाव पण सांगणार नाही. तुम्ही दुकानदाराचा सल्ला घेऊन ती औषधं घेऊ शकता. राहिला प्रश्न आता खताचा अजून एक, खत तुम्ही खाली खत कसं सोडलं माऊली?
खाली खत खाली एकरी 3 बॅग.
एकरी 3 bag
3 bag super phosphate single.
Super phosphate single. आणि आता दुसरा डोस केव्हा देणार तुम्ही?
दुसरा डोस 30 ते 35 दिवसांनी.
30 ते 35 दिवसांनी दुसरा डोस देणार.
दुसरा डोस. हो.
कुठल्या खताचं वगैरे असं काही नियोजन?
12-32-16 किंवा 10-26.
हा, 12-32-16 किंवा 10-26-26चा ते 30 ते 32 दिवसानंतर त्याला डोस देणार आहे. खाली पण त्यांनी लागवडीच्या आधी खताचा डोस दिलेला आहे आणि प्लस या पद्धतीनं त्यांनी नियोजन केलेलं आहे. ते काय रिकामी बडबड केल्यापेक्षा लोकांना रिकामी बडबड लागत नाही, फक्त जे कामाचं असतं ते महत्त्वाचं असतं. आपण त्याकरताना व्हिडिओ बनवताना फक्त 5 ते 6 मिनिटाचाच बनवतो, कारण आम्ही काही यूट्यूबर नाही आहे, आम्ही शेतकरी माणसं आहे. ज्याच्या कामात काम पडतं त्याच्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवतो. आम्ही काय आतापर्यंत कोणाला म्हणत नाही सबस्क्रायबर करा, लाईक करा, असं आमच्याकडे काहीच नाही. ज्याला पटलं ते लाईक करतं, नाही पटलं त्यांचा राहिला प्रश्न. हा, हे अशी या पद्धतीनं नियोजन आहे. आता याला कांदे लावून किती दिवस झाले भाऊ?
कांदे लावून असं जवळपास 13-14 दिवस झाले.
13-14 दिवस झाले. म्हणजे अजून यामध्ये कुठलंही तण आपल्याला दिसत नाहीये. तरी पण त्यांचं म्हणणं आहे 17 ते 18 दिवसांनी, नाही का?
हो, 18 दिवसांनी.
17 ते 18 दिवसांनी त्यामध्ये तणनाशक मारलं तर कांद्याला कुठलाही हे राहत नाही. अजून एक प्रश्न असा होता का बऱ्याच जणांचं म्हणणं पडलं कांद्याला युरिया चालतो का, आणि जर युरिया जर टाकलाच नाही तर काय होईल? दुसरी गोष्ट, बऱ्याच जणांची कमेंट अशी पण आहे, युरिया टाकला म्हणजे कांदा सडतो. माऊली, तुम्हाला सांगू इच्छितो सर्वांना का कांदा केव्हा युरिया टाकायला चालत नाही. आता तुम्ही लागवड केली, याला आता 13-14 दिवस झाले. आता याच्यानंतर शेतकऱ्याला जर वाटलं आपल्याला युरिया टाकायचा आहे, एकरी 2 बी गोण्या तुम्ही जर युरियाच्या सोडल्या तरी त्याला काही फरक पडत नाही. पण नंतरचा जो तुम्ही डोस देणार आहे त्या टायमाला मात्र युरिया चालत नाही, त्या टायमाला युरिया टाकायचाच नाही. आता युरिया टाकला म्हणजे काय होतं, ह्या कांद्याला तेजी येते, कांदा व्यवस्थित चालू होतो. कारण त्याला ते आपण काय म्हणतो, ते औषध मारल्याच्या नंतर कांद्याला थोडंसं कमजोरपणा येत असतो आणि युरियाने काय होतं, झटक्यात ते कमजोरपणा निघून जातो. बुरशीनाशक मारावं लागतं वरतून, तर आता औषध भरपूर निघालेले, परंतु खालून त्याला जोर मिळण्यासाठी स्वस्तात मस्त आपल्या शेतकऱ्याचं काम काय आहे, युरिया. युरियानं फास्टमध्ये कांद्याला कलर येऊन जातो. तशा काही शंका कोणाची असेल तर शंका मनात धरू नका. सुरुवातीला जेव्हा आपण कांदा लावतो त्याच्यानंतर 13-14 दिवसांनी किंवा 15 दिवसांनी तुम्ही युरियाचा डोस 100% देऊ शकता. प्लस अजून एक प्रश्न असा आहे, ठिबक नळी किती दिवसापर्यंत चालते? मला 2-3 जणांनी तो पण फोन केला, महाराज, तुम्ही जे ठिबकचं नियोजन सांगितलं, पट्ट्या पाडलेल्या, हे असं कसं? तर तुम्हाला सांगतो, पट्ट्या याच्यासाठी पाडल्या, सुरुवातीला ठिबकनं फक्त 2 ते 3 पाणी द्यायचे. किती? 2 ते 3 पाणी द्यायचे. तदनंतर हे आपण बघा, आता ते आपण या मेंढावरती कांदा लावलेला आहे. हा जो कांदा लावलेला आहे, हा मेंढावरचा कांदा वाळला नाही पाहिजेत, 100% कांदा पोचलाच पाहिजेत. त्याकरतानी ठिबकचं पाणी महत्त्वाचं आहे. म्हणजे कांदा आपलं रान कुठेही कमी राहत नाही. त्यामुळं आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, आता पण आपण त्यांनाच विचारू, तुम्ही एकरी किती कांदा काढता?
एकरी 250 प्लसच असतो आपला.
250 प्लस कांदा असतो.
250, सरासरी 250.
250 प्लस. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण त्यांचा हे सांगितलं होतं, लासूर स्टेशन आम्हाला मार्केट जवळ आहे, त्या मार्केटच्या काट्यावरती त्यांचं नियोजन. बाकी सडलेला पडलेला कांदा बाजूला टाकून काट्याचे त्यांना 250 प्लस कांदा निघतो. पण नियोजन या पद्धतीने आहे. मेंढ बघा तुम्ही कुठला आहे, मेंढाला शेंड्यापर्यंत त्यांनी कांदा लावलेला आहे. म्हणजे रानामध्ये कुठेही कमतरता नाही आहे. त्याकरतानी सर्व शेतकरी मंडळींना, शेतकरी भावांना सांगू इच्छितो, या अशा पद्धतीने नियोजन करा आणि ठिबक फक्त 2च पाणी द्यायचे कांद्याला. आपल्याला जशी भूक तहान लागते तशी कांद्याला पण भूक तहान लागलीच पाहिजेत. जेव्हा कांदा थोडाफार सुखाच्या अंदाजावर आहे तेव्हाच त्याला पाणी बसलं पाहिजेत. म्हणजे 100% कांदा बनतो, फुगतो. खताचं नियोजन तर सर्वच करणार आहे, परंतु ही जुनी जी रूढी आहे ती पण जोपासली पाहिजेत. म्हणजे 100% कार्यक्रम होतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. धन्यवाद.